सोलापूर शहराच्या नई जिंदगी भागातील शांतीनगरमध्ये प्लास्टिक कारखान्याला भीषण आग लागली आहे. या भीषण आगीमध्ये संपूर्ण कारखाना जळून खाक झालाय. कारखाना आगीपासून वाचवण्यासाठी अग्निशमक दलाने प्रयत्न केले, मात्र कारखाना जळून खाक झाला. या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. शिंदे गटातील राड्यावर ठाकरे गटाची टीका समोर आली आहे. पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार, भर रस्त्यात राडा आणि आता पोलीस स्टेशनमध्ये एकमेकांची डोकी फोडली. हा तर सत्ताधाऱ्यांचा माज, पोलिसांचा धाक राहिला नाही. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी टीका केली आहे.
आपण बघितलं तर गेल्या काही महिन्यापूर्वी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला. आज पोलीस स्टेशनमध्ये डोकी फोडली. काल कल्याणमध्ये एका शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याला मारहाण झाली. कुठेतरी पोलिसांचा धाक राहिलाय की नाही असा प्रश्न सर्वसामान्य माणसांच्या मनात पडतोय. आणि हे सत्ताधारी पक्षाचे लोक लोकांची कामं, जनतेची कामं सोडून आपल्या आपल्या सगळ्या कातडी वाचवण्यामध्ये आणि आपापसातले वाद रस्त्यावर चव्हाट्यात आणण्यामध्ये बिझी आहेत. मला तर असं वाटतं की पोलिसांनी या सगळ्यांवरती कडक कारवाई करावी. आज देखील पोलीस स्टेशनमध्ये एका त्यांच्याच पदाधिकाऱ्याची डोकी फोडली गेली. हे कुठला म्हणजे सत्तेचा माज आलेला दिसतो यांना. आणि यांच्यावरती माझी पोलीस आयुक्तांना आणि गृहमंत्र्यांना विनंती आहे की यांच्यावरती कडक कारवाई करावी आणि पोलिसांनी पोलिसांचा खाका यांना दाखवावा.
बुलढाण्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील खडकपूर्णा धरणामध्ये रेतीचा अवैध रेती उपसा करणाऱ्या बोटींचा शोध घेत महसूल व जिल्हास्तरीय शोध व बचाव पथकाने आज मोठी कारवाई करत 8 बोटी नष्ट केल्यात. ही कारवाई गारखेड व मंडपगाव शिवेजवळ शिवारात अवैध रेती उपसा करणाऱ्या 4 फायबर बोटी व 4 इंजिन बोटी अशा एकूण 8 बोटी पकडण्यात आल्या. सदर 8 बोटी धरणाच्या किनाऱ्यावरती स्फोटके लावून नष्ट करण्यात आल्या.
देऊळगाव राजा तालुक्यामध्ये खडकपूर्णा धरण आहे, त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर विस्तार आहे आणि बोटीच्या सहाय्याने अवैध रेती उपसा होण्याच्या अनेक तक्रारी या ठिकाणी प्राप्त होत आहेत. आपण खडकपूर्णाचे जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांनासुद्धा वारंवार सूचना देत आहोत, त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही आणि म्हणून आज आम्ही महसूल विभागाच्या वतीनं या ठिकाणी शोध मोहीम राबवली. त्या ठिकाणी NDRFचं जिल्हास्तरावरून पथक आलं. माननीय जिल्हाधिकारी किरण पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी शोध मोहीम घेण्यात आली आणि आज इथं आपण बघताय की 4 बोटी आणि 4 फायबर इंजिन बोटी अशा एकूण 8 बोटी आपल्याला सापडलेल्या आहेत. त्या आता आपण नदीच्या काठा म्हणजे किनाऱ्यावर आणल्या आणि त्या ठिकाणी आपण जे आता दुसरं काही सोर्स नसल्यामुळे जिलेटिनच्या सहाय्याने आपण त्याचं नष्ट करण्याची कारवाई त्या ठिकाणी करत आहोत. खूप जिकरीचं अशा पद्धतीचं काम आहे आणि तरीसुद्धा आमचे महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि NDRFचे पथक हे शोध मोहीम राबवत आहेत. आत्तापर्यंत जवळपास आम्ही 31 बोटी फोडलेल्या आहेत आणि ह्या 8 जर केल्या तर अशा 39 बोटी या 2 वर्षामध्ये फोडण्याचं काम किंवा नष्ट करण्याचं काम महसूल विभागाकडून करण्यात आलेलं आहे.
आज दिनांक 24 मार्च 2025 रोजी आम्ही खडकपूर्णा धरणामध्ये अवैध बोटी शोधण्यासंदर्भात बुलढाणा येथील शोध व बचाव पथकातील पोलीस आणि त्यांचे कर्मचारी यांना बोलवलं होतं. तर सकाळपासून आमचे मंडळ अधिकारी, तलाठी सर्वजण टीम घेऊन धरणात अवैध रेती उपसा करणाऱ्या बोटींचा शोध घेत होते. तर या ठिकाणी आम्हाला गारखेड या ठिकाणी 4 फायबर बोटी आणि 4 इंजिन बोटी सापडल्या आहेत. तर त्यामध्ये आता त्यांना नष्ट करण्याची कारवाई या ठिकाणी सुरू आहे. यापुढेही अवैध रेती उत्खनन करणाऱ्या बोटींविरुद्ध अशा स्वरूपाची कारवाई आमच्याकडनं करण्यात येईल.
वर्ध्यात अज्ञात चोरट्यांनी शटरचं कुलूप तोडून दुकानातून 3 लाख रुपये 12,500 रुपयांचा मोबाईल लंपास केलाय. तर ही घटना स्थानिक झेंडा चौक परिसरात घडली आहे. गणेशनगर येथील गौरव बाबाराव सेलकर यांचे झेंडा चौक परिसरात दुकान आहे. 22 मार्च रोजी रात्री ते दुकान बंद करून घरी गेले असता 23 मार्च रोजी दुकानाच्या शटरचे कुलूप तुटलेलं असल्याची माहिती त्यांना मिळाली. याबाबत पोलिसांना त्यांनी माहिती दिली आहे.
घटना अशी घडली की 22 तारखेला रात्रीला मी 9, 9:30, 9:15, 9:30च्या दरम्यान दुकान बंद करून गेलो आणि त्यानंतर सकाळला बाजूचे जे मिरचीवाले दुकान मालक आहे ते दादा सकाळी 8:30ला दुकान उघडण्या कारणास्तव आलं. त्यांनी गाडी पार्क केली तेव्हा त्यांना माझ्या दुकानाकडे लक्ष गेला, असं आढळलं की दुकानाचं काहीतरी चुकीचा प्रकार घडलेला आहे बा. त्या पद्धतीनुसार त्यांनी मग मला कॉल केला. तेव्हा मी नागपूरला जात होतो, मधात मला फोन आला. त्या कारणाने तेव्हाच मग मला मित्रांना वगैरे मी कळवलं. त्यानंतर मित्र वगैरे आले, त्यांनी घटनेची पाहणी वगैरे केली. त्याच्यानंतर मी नागपूरहून परत आलो 11:30च्या दरम्यान. त्याच्यानंतर मग पोलीस स्टेशनला वगैरे गेलो, चौकशी वगैरे झाली. पोलीसचे पूर्ण स्पॉट वगैरे आला. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्याच हाताने पाहणी वगैरे केली. 3.5, 3.25, 3.5 लाख रुपयाचं नुकसान आहे आपलं. 30-31 प्रकारचे हँडसेट आहेत ते चोरीला गेलेले आहेत. त्याच्यात प्रत्येक कंपनीचे आहे, Redmi, Realme, Poco, Tecno, Samsung या अदर कंपनीचे मोबाईल गेलेले आहे.
सांगली जिल्ह्यात अनेक ठिकाणी वादळी पाऊस झालाय. सांगली मिरज रोडवरील झाडांच्या काही फांद्या पडल्यानं वाहतुकीवर याचा परिणाम झालाय, तर विद्युत पुरवठा खंडित होण्याचा प्रकार समोर आलाय. कुंडलविटा व वाळवे तालुक्यात ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडलाय.
विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या पुढील 4 महिन्यांच्या सर्व राजोपचाराची पूजा या पूर्ण क्षमतेने झाल्या आहेत. ऑनलाईन पद्धतीनं पूजा बुकिंग सुरू आहे, तर अवघ्या काही तासातच सर्व पूजा फुल होऊन विठ्ठलाच्या तिजोरीत तब्बल 75 लाख रुपये पूजा देणगी जमा झाली आहे.
रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने ऑनलाईन पद्धतीने सर्व प्रकारच्या पूजा नोंदणीसाठी तिसरा टप्पा आज दिनांक 25 मार्च 2025 रोजी ओपन करण्यात आला होता. त्यामध्ये श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या नित्यपूजा, तुळशीपूजा, चंदनउटी पूजा, पाद्यपूजा अशा चारही प्रकारच्या पूजा देण्यात आलेल्या होत्या. त्यामध्ये श्री विठ्ठलाच्या नित्यपूजा आणि चंदनउटी पूजा 100% बुक झालेल्या आहेत. श्री विठ्ठलाच्या आणि रुक्मिणी मातेच्या पाद्यपूजा आणि तुळशीपूजा अद्यापही मोठ्या प्रमाणात शिल्लक आहेत. रुक्मिणीच्या चंदनउटी पूजा 25% आणि रुक्मिणीच्या नित्यपूजा 50% बुक झालेल्या आहेत. अजूनसुद्धा ऑनलाईन साईटवर रितसर नोंदणी होत आहे, त्याचा भाविक भक्तांनी अवश्य लाभ घ्यावा. आज झालेल्या पूजामधून मंदिर समितीला रक्कम रुपये 75 लाख एवढी मोठी पूजेच्या माध्यमातून देणगी प्राप्त झालेली आहे. त्याबद्दल ज्या भाविकांनी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केली त्या सर्व भाविक भक्तांचे मंदिर समितीच्या वतीने आभार मानण्यात येत आहे. काही अंशी काही भाविकांनी बाहेर ई सेवा किंवा इतर प्रणालीमधून मधल्या व्यक्तीमार्फत पूजा बुक केल्याच्या तक्रारी प्राप्त होत आहेत. ज्यांची कुणाची फसवणूक जर झाली असेल तर त्यांनी स्वतःहून तक्रार दाखल करावी. संबंधितावर प्रशासनामार्फत योग्य ती कारवाई करण्यात येईल. पूजेचे सर्व दर आणि सर्व माहिती मंदिर समितीकडून अधिकृतरित्या यापूर्वीच सर्व प्रसिद्ध करण्यात आले आहे. सहकार्याबद्दल सर्व भाविकांचे पुनश्च आभार मानण्यात येत आहेत. रामकृष्ण हरी.
बीडच्या एका शेतकऱ्यानं त्याच्या मागण्यांसह एक आगळी वेगळी निदर्शन केली. तो विधानसभेसमोरील एका झाडावर चढला तर अग्निशमन दलाच्या मदतीनं त्याला वाचवण्यात आलं. धुळेचे आमदार अनुप अग्रवाल शिडीच्या मदतीनं वर गेले आणि त्यांच्याशी बोलून खाली उतरले. त्यांच्या 18 मागण्या आहेत ज्या गेल्या 11 वर्षांपासून पूर्ण झाल्या नाहीत. या मागण्यांसाठी त्यांनी एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेतली होती. त्यांच्याकडे धनंजय मुंडे आणि अजित पवार यांच्यासोबत फोटो देखील आहेत.